मी तुम्हाला काल फोन लावला होता, काल 5 ते 6च्या दरम्यान तुम्हाला फोन लावला होता आणि म्हणलं होतं की आयशू आजारी आहे, तुम्ही घरी या, बास करा नाटकं, ती भांडण करायची, दुसरं लग्नाचं ही करा. म्हणलं जरा पोराची काळजी घ्यायसाठी या म्हणलं घरी. त्याला दवाखान्यात ती सारखं न्यावं लागायला लागले, 2-3 वेळा त्याला 2-3 दवाखान्यात नेला, फरक पडला नाही. आता काल एका ठिकाणी दवाखान्यात नेलं, तिथं सलाईन लावली. बघाय त्याच्या हाताला, तुम्ही बघू शकता त्याच्या हाताला सलाईन आहे. आणि काल मला घरी यायला रात्रीच्या 2:30 वाजल्या होत्या, 2:30 ते 3 यायला वाजल्या होत्या, कारण की त्याला नेलं आम्ही 11 वाजता दवाखान्यात, कारण की त्याला त्रास व्हायला लागला, खोकला कमी नाही आणि सर्दीमुळे त्याला श्वास घ्यायला जरा त्रास व्हायला लागला. मग त्यांनी एक सलाईन लावली आणि 2:30 वाजता सोडलं आणि सकाळी घेऊन या म्हणले. आणि तुम्हाला मी फोन लावलेला रात्री, पण रात्री काय तुम्ही फोन उचलला नाही, पण तुम्हाला मी 5 ते 6 वाजता फोन लावला तर तुम्ही काय म्हणला, तू खोटं बोलती, ती काय आजारी बिजारी पडला नाही, तुम्हाला घरी बोलवायसाठी म्हणते. मी काय मला काय पोराचं आजारपणाचं कारण द्यावं लागेल तुम्हाला घरी या म्हणण्यासाठी? मी काळजीपोटी म्हणलं की, कारण की एवढ्या रातचं रिक्षा बिक्षा मिळत नाही, संध्याकाळच्या 2:30-3 वाजता रिक्षावाले, ती एक आपले एक रिक्षावाले ओळखीचे, त्यांना फोन करून बोलवून दवाखान्यात नेलं, पण सारखं सारखं कोण येणार आहे? म्हणून मी तुम्हाला सांगते घरी या. आणि मी काय असं म्हणत नाही, तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं नसेल तर बोलू नका, भांडायचं असेल तर भांडा, पण आयुष्यासाठी घरी या, कारण की आयुष्याला खूप त्रास व्हायला लागलाय, त्याला खाल्लेलं काही पचन नाही, उलट्या व्हायला लागलेत, त्याला सलाईन लावून आणले, आता ताप आलाय म्हणून ती झोपलाय, त्याला औषध पाजलंय. आणि पाऊस चालू असल्यामुळे मला त्याला दवाखान्यात पण नेता येईना, कारण की आपल्या इकडे तुम्हाला माहिती आहे चिखल होतो आणि त्यातनं पायपा टाकायची कामं चालू आहेत, रिक्षाला पण यायला जागा नाही. मग ह्याच जागी तुम्ही घरी असला असता टू व्हीलरवर नेऊन त्याला पटकन सलाईन लावून आला असता का नाही? बघा किती त्रास होतोय मला. आणि तुम्ही म्हणता की मी काळजी करतो तुझी, लेकरांची ही काळजी. तुम्हाला फोन केला असता, फोन केलता मी, केला केला तुम्ही आला असता की बाबा आजारी बघावं जाऊन लेकराला. आणि काय म्हणता मला लेकरांची काळजी, अशी काळजी घेणार आहे का? एका फोनवर एवढंच काळजीच असलं असतं ना, एका फोनवर तुम्ही घरी आला असता आणि म्हणलं असतं की काय झालंय काय नाही. तुम्हाला मी फोन केला तर म्हणलं जा खोटं बोलती तुम्ही, तुम्हाला माझ्यावर विश्वास नव्हता ना, तुमचं काम होतं आत्याला फोन करून विचारावं की खरंच आयुष्याला बरं वाटत नाही का नाही. एवढंच नाही तर तुम्ही मला म्हणला पण नाही की मला त्याच्याकडं त्याला बोलू दे, खरंच मला विचारू दे की त्याला बरं वाटत नाही का काय. त्याचा खोकला कसलाच कमी नाही, त्याला खोकल्यामुळे त्रास व्हायला लागला, आता झोपलाय म्हणून ती शांत आहे आणि थंडी पण वाजायला लागली त्याला. मी तुम्हाला फोन केलता या म्हणलं तर तुम्हाला वाटलं की मी खोटं बोलते. आता तर कळेल ना तुम्हाला किती आजारी आहे का नाही आजारी. आता अजून त्याला सलाईन लावायला न्यायचं आहे, पण पाऊस चालू असल्यामुळे मला त्याला नेता येई नाही, नाही तर ह्या टायमिंगला त्याची दुसरी सलाईन चालू झाली असती. 2 सलाईन लावायचे त्याला अजून. तुम्हाला काहीच कळलं नाही मला काय सांगावं काय नाही, कधी येत आहे कधी नाही, काहीच कळलं नाही. तुम्ही लवकर या घरी, कुठं असाल तिथं. मला संध्याकाळपर्यंत मला काय माहीत नाही, संध्याकाळपर्यंत तुम्ही घरी या. आणि फोन लावला तर तुम्हाला खोटं वाटतंय, व्हिडिओ कॉल तर तुम्ही उचलं नाही, उचलायचं नाव घे नाही की तुम्हाला असं वाटतं की मी डाऊट घेते म्हणून तुम्हाला व्हिडिओ कॉल करते, तर तसं कसं तसं नाही. तुम्हाला खोटं वाटतं तर व्हिडिओ कॉल करून विचारा, व्हिडिओ कॉल करायचा नसेल तर आत्याला विचारा. तुम्ही फोन पण कुणाचा उचला नाही, एकदा फोन उचलला, हा कशाला केलाय फोन, काय काम आहे एवढंच बोलला. लय भांडत होती की बोलत होती की पोरांची काळजी घेत नाही, परत काय मोकार हिंडतोय. आता मी मोकारच हिंडणार म्हणून मग अजून हिंडा मोकार, पण घरी या, त्याला दवाखान्यात न्या आणि तुम्हाला अजून कुठं हिंडायचं तिथं हिंडत बसा. कारण की त्या घरी कोण नसतंय पोरांजवळ, पोरांजवळ पण एक जण मग कोण तर पाहिजे. त्याला दवाखान्यात नेऊ का त्या दोघांकडे लक्ष देऊ? परत ते ह्याचं इन्फेक्शन त्या दोघांना झालं तर तिघा तिघांना मग मी कसं सांभाळायचं? त्यापेक्षा तुम्ही आला तर मी त्यांच्यापाशी थांबले तर तुम्ही त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ शकता ना. एकटीनं कसं हँडल करायचं? परत म्हणते तुझं कर्तव्य, तुमचं कर्तव्य नाही का? आजारी पडल्यावर तर कर्तव्य पार पाडायला या बापाचं. तिथनं म्हणता की मला कळतंय माझी लेकरं कशी सांभाळायची, काय सांभाळायची. अशी सांभाळणार आहे का लेकरं? आजारी पडली तरी त्यांना बघायचं नाही, इग्नोर करायचं, बाहेर बोंबलत हिंडायचं. आणि मी म्हणते ते बरोबरच म्हणते, कारण की तुम्हाला जर खरंच त्याची काळजी असली असती ना, तुम्ही कालच फोन केल्या केल्या निदान तुमचं काम तर होतं कुणाला तर फोन करून विचारायचं की खरंच बाबा ते आजारी का, त्याला सलाईन लावायला नेलंय का, त्याला 2-3 वेळा दवाखान्यात नेलंय. तुमचं काम होतं का नव्हतं विचारायचं? निदान माझ्यावर विश्वास बसत नव्हता, आत्याला तर बोलून फोन लावून तुमचं विचारायचं काम होतं. ते आत्याजवळ झोपत होता तर त्याला त्याचं इन्फेक्शन आत्याला झालं, आत्याला पण खोकला आणि ताप. आता हे पोरांजवळ झोपवलं तर त्याचं इन्फेक्शन त्याला होईल म्हणून पलीकडे झोपवलं तरी आत्याला पण त्याचं इन्फेक्शन झालं. आता त्याला इकडे झोपवलंय, पोरं तिकडे बाहेर खेळायला लागले, पलीकडे आत्यापाशी बसले ती. आता घरात एवढी सगळे आजारी पडल्यावर कसं यायचं? आणि तुम्हाला माहिती आहे आता गणपती ती सगळे जवळ आले, ती एकटीची माझ्या धावपळ होईल. लेकरांना बघू का सणासुदाचं सणाचं घरात करायला बघू, काय करू मी एकटी सांगा. आणि मला म्हणता की काय मी माझी जबाबदारी पार पाडतो, अशी बाहेर हिंडून बाहेर जबाबदारी पार पाडणार आहे. कमीत कमी तुम्ही 3-4 दिवस झालं बाहेर आहे, मी तुम्हाला फोन करते बोलते, बघा त्याचा असा खोकलाय कंटिन्यू. जेवढं ती शांत झोपल तेवढंच त्याला लईत लय 10-15 मिनटं शांत झोपतं, त्याला कंटिन्यू खोकला चालू आहे. रात्रभर तर रात्रभर अशीच जागरण झालंय आत्याचं, कारण की मी इकडच्या घरात होते, आत्या तिकडच्या घरात. परत आत्यानं मला 11 वाजता उठवलं, त्याला त्रास व्हायला लागलाय, म्हणली श्वास घ्यायला ते असं दम भरल्यासारखं व्हायला लागलं, आणि खोकला त्याचा कमी नाही आणि खोकल्यामुळे उलट्याच्या उबाळ्या यायला लागलेत. मग त्याला रात्री दवाखान्यात नेऊन आणल्यापासून जरा बरं वाटायला लागले. आता न्यायचं होतं तर आता पाऊस चालू झालाय, कसं एकटीनं कसं करायचं मी ते पोराला आणि ती गोल्या सकाळी काय करावं त्यानं? कुत्र्याला दगड मारायला गेला, कुत्रा अंगावर आलं. ती जर लवकर त्याला बघितलं नसतं तर कुत्रा चावता चावता वाचलं त्याला. मग कसं मी लक्ष देणार, कुणाकुणाकडे लक्ष देऊ? एक आजारी पडला तर त्या दोघांकडे दुर्लक्ष होतं आणि त्या दोघांकडे दुर्लक्ष झालं काही बाहेर काय पण पराक्रम करत बसतील. म्हणून तुम्हाला सांगते, होता होईल तेवढं लवकर घरी या, उगं बाहेर हिंडू नका, कारण की लय त्रास व्हायला लागलाय मला. कारण की दोघा तिघा तिघांना हँडल करणं माझ्याकडनं होत नाही. ह्याला दवाखान्यात घेऊन जायचं का त्याच्यापाशी बसायचं का घरातली कामं करायची, त्याला जेवायला करायचं का काय करायचं, त्याला काय खाल्लेलं एकतर पचन नाही. आता त्याला नारळ पाणी ते आणलेत पण ती काय पी नाही, कारण की म्हणलं आता मी भात खाल्लाय मला नाही. त्याला वाफ घ्यायची म्हणलं तरी ती रडत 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 वाफ घेते आणि खोकल्याचं चालू. त्याला म्हणती बोलू नको तू, बोलू नको, तुला खोकल्याची उबाळी येईल, तरी ते उलटीची उबाळी ती खोकला येतो, कारण की जास्त जेवढं बोललं ना तेवढं त्याला खोकला येते. आणि रात्रभर तर त्याचा खोकला कसलाच कमी नाही. आणि त्याला अजून सलाईन लावायसाठी डॉक्टरांनी बोलवलंय.
तुम्ही बोंबलत हिंडायचं बंद करा आणि ती भांडणं बिंडणं विसरा. झालेलं ते आपल्या आपण आल्यावर बघूया इथं, पण त्या आयशाला दवाखान्यात न्यायसाठी या, कारण की पोरं मला लय त्रास द्यायला लागलेत, वैताग आलाय. ह्याला दवाखान्यात न्यायचं बघू का त्या दोघांचं बघू? ती मी जर ह्याला दवाखान्यात गेली तर त्याच्याकडे लक्ष कोण द्यायचं? ती शाना नाही पोरगं, कुठं पण पळतंय. ती रस्ते रोडचं काम चालू आहे, त्या रोडचे ती खड्डे खाणले, त्याच्यात उतर, दगड टाक, मग लागलं बिगलं मी घरी ह्याच्या आई आजारी असते म्हणून ह्याच्यापाशी बघू, त्याला तर मी बाहेर पाठवत नाही. पण ह्याचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्याला पलीकडच्या घरात बसवलंय, तरी ती घरात बसत नाही, बाहेर खेळायला जायचं म्हणते. सकाळी तरी ती कुत्रं चावता चावता वाचलं त्याला. पण आता ही ह्याच्याकडे ह्याला दवाखान्यात घेऊन जाऊ का त्याच्याकडे बघू. आता माहीत झालंय ती काय पण येडवणी करायला लागलाय, ते गोळ्या कुठं पण पळायला लागलाय. तुम्ही जेवढं होता होईल तेवढं घरी या. मला काहीच बोलू काय सुच नाही, पण तुम्ही घरी या. आयशू, बरं वाटतंय तुला? बरं वाटतंय का? त्याला तापामुळे बोलता पण येईना आणि बोलायला गेलं का त्याला खोकल्याची उबाळी येते. आणि पाणी सारखं गरम पाणी प्यायला देते त्याला, पण त्याला काय बरं वाटत नाही. आणि असं दात खाते झोपीत, काय कळ नाही कशामुळे दात खायला लागले काय माहिती. आता अजून एकदा डॉक्टरांकडे नेते त्याला, म्हणते खोकला कमी यासाठी काय तर चांगलं औषध द्या, कारण की त्याचा खोकला कसलाच कमी नाही. आणि तुम्ही होता होईल तेवढं घरी या, बोंबलत हिंडायचं बंद करा. तुम्हाला जर काळजी म्हणता ना मला लेकरांची काळजी लय काळजी काळजी असेल तर येऊन दाखवा घरी, तुम्हाला सांगते. लवकर होता होईल तेवढं घरी या. ती भांडणाचं आल्यावर बघू आपल्यात काय झालंय ती, पण त्याला दवाखान्यात न्यायसाठी तर तुम्ही लवकरात लवकर घरी या.